तिसऱ्या दिवशी आहे नाही ते पाहुणे गेले आणि त्यांनी देवाला जाऊन येण्याचा प्रोग्रॅम बनवला. तेव्हा कुठं आदिती आणि अमेयला बोलायला भेटलं, तेही सगळ्यांसमोर. त्यांच्या कुलदेवतेला आदितीनं मनापासून हात जोडले. माझा संसार सुखाचा होऊ दे ही विनंती केली. आदितीला देवासमोर एवढा वेळ नतमस्तक पाहून अमेयची आई खूप खुश झाली. सूनबाई देवाचं करते याचं त्यांना कौतुक वाटलं. दुपारचं जेवण त्यांनी बाहेरच केलं. संध्याकाळी आदितीनं चहा आणि जेवणाला हातभार लावला. दुसऱ्या दिवशी आदिती माहेरी जाणार होती 2 दिवस. 2 दिवसांनी अमेयची फॅमिली त्यांना जॉईन होणार होती आणि ते सगळे पुण्यात परतणार होते. रात्री जेवण वगैरे आटपल्यावर आदिती हॉलमध्ये सगळ्यांसोबत गप्पा मारत बसलेली. अमेय रूममध्ये एकटाच बसलेला. आदितीला असं मध्येच उठून अमेयला भेटायला जाणं प्रशस्त वाटत नव्हतं. ती तिथंच बसून होती. थोड्या वेळानं सगळे झोपायला जायला लागले. आदितीची जाऊ चिडवत म्हणाली, आदिती आज पण वहिनीसोबतच झोपायला लागेल तुला, त्याच खोलीत. आदिती हो म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळीच आदितीचा भाऊ दोघींना घ्यायला आला. आदिती आणि वहिनी गेल्या. घरी आल्यावर आदितीनं एक सुटकेचा निश्वास टाकला. हा हा हा. ती काही जेलमध्ये नव्हती, पण सासर म्हटल्यावर आणि सगळे नवीन म्हटल्यावर एक प्रकारचं दडपण होतंच तिला. प्रत्येकीलाच असतं. सासरी कोण काही बोलतं का, उठायला उशीर झाल्यावर काय होईल, एखादा पदार्थ आवडला नाही आणि सर्वांसमोर बोलले तर काय होईल, इज्जतीचा पंचनामा व्हायचा, कोणी उगाच टोमणे मारेल का, लग्नातल्या एखाद्या गोष्टी किंवा घटनेवरून बोलेल का, मी नवीन आहे म्हटल्यावर हळूहळू काम करेल तर कोणी स्लो म्हणेल का, माझ्या प्रत्येक गोष्टी, कामे जज करतील का, वगैरे वगैरे. किती ते टेन्शन असतात नववधूला. तसंच तिलाही होतं. 2 दिवस तरी आता ते टेन्शन नव्हतं म्हणून ती निवांत झालेली. घरी आल्यावर मम्मी पप्पांनी तिच्याभोवती गराडा घातला. कसे वाटले लोक, काय काय कार्यक्रम झाले, कसे झाले, कोणी काही बोललं का, वगैरे वगैरे. सगळ्यांशी बोलून जेवून आदिती निवांत झोपी गेली. अगदी गाढ, जसं काही परत असा निवांतपणा आयुष्यात नसणार. दुपारची झोपलेली आदिती पार 6ला उठली. उठताच आदितीनं फोन चेक केला. अमेयचा काही फोन किंवा मेसेज नव्हता. गप्पा गोष्टी यात 2 दिवस भुरकन उडून गेले. आदितीला तिचं घर, तिची रूम पाहायची एक्साइटमेंट होती. पुण्याला गेल्यावर आता ती मम्मी पप्पांकडे नाही तर तिच्या घरी जाणार होती. आदितीच्या मम्मीच्या डोळ्यातून सारख्या गंगा जमुना वाहत होत्या. त्यांचा निरोप घेणं आदितीला जड झालेलं. फायनली आदिती तिच्या घरी आली. येता येता त्यांना बरीच रात्र झालेली. आल्या आल्या सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. आदितीची सासू म्हणाली, अमेय, आदितीला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. रूममध्ये गेल्यावर अमेयनं बेडशीट नीट अंथरून एक एक्स्ट्रा ब्लँकेट तिला काढून दिलं.
थकल्यामुळं दोघांना लगेच गाढ झोप लागली. प्रवासामुळं दमल्यानं दुसऱ्या दिवशी 9ला तिला जाग आली. गडबडीत उठून आदिती लगेच आंघोळ करून आली. बाहेर येऊन पाहते तर कोणीच जागी नव्हते. ती तशीच रूममध्ये जाऊन रूम पाहू लागली. रात्री तिला गडबडीत नीट पाहता आली नव्हती. हॉल, किचन सगळं काही ती निरखून पाहत होती. 10 वाजले, काही बनवूया म्हणून ती नाश्ता बनवायची तयारी करू लागली. थोड्या वेळानं सासू आणि जाऊ पण उठल्या. दोघीही उठताच हातात गरम गरम नाश्त्याची प्लेट पाहून खुश झाल्या. म्हणाल्या की आराम करायचा ना, आधीच दगदग झाली. ती म्हणाली, झोप झालेली माझी पूर्ण. वहिनी तिला हळूच कानात म्हणाली, खरंच झाली ना झोप? आदिती लाजत खाली पाहू लागली. आई म्हणाल्या, अगं मी नाही एवढा वेळ झोपत, पण काल खूप उशीर झाला ना, डोळे उघडतच नव्हते माझे नेहमीच्या वेळेस. मी 7लाच उठते तशी. मग बाकीचं काम वगैरे त्या तिघी करत होत्या. बऱ्याच उशिरा अमेय उठला. उठलाच जेवायच्या वेळेला, तर त्याच्या आईनं सरळ त्याला जेवायला बसायला लावलं. त्याची आई म्हणाली की भाजी आदितीनं बनवली, सांग कशी झाली. आईंचं बोलणं ऐकून आदितीचे कान अमेय काय बोलतोय ते ऐकायला उत्सुक झाले. अमेय फक्त मीठ कमी आहे एवढंच बोलला. त्याचं बोलणं ऐकून आदिती उदास झाली. त्याची आई म्हणाली, अरे पहिला पदार्थ केलाय तिनं, असं लगेच नावं ठेवू नये, तारीफ करायची, तिलाही बरं वाटेल. तो म्हणाला, आई तुला माहीत आहे ना की मला खोटी तारीफ करता येत नाही. आई हसून म्हणाली, किती वेडा आहे हा मुलगा. आदितीला म्हणाल्या, अगं सगळ्यांच्या जेवणाला नावं ठेवतो हा, तू मनाला लावून घेऊ नकोस. कसनुसं हसून ती हो म्हणाली. जेवणं आटोपल्यावर अमेय परत रूममध्ये निघून गेला. आदिती हॉलमध्ये सगळ्यांसोबत बसून गप्पा मारत होती. तिचं लक्ष रूमच्या दारावर पण होतं. तिला वाटलं आत्ता तो येईल तेव्हा येईल, पण तो येतच नव्हता. आई तिला मुलांचे लहानपणीचे, त्यांच्या लग्नाचे अल्बम दाखवत होत्या. त्यांचे लहानपणीचे किस्से सांगत होत्या. सगळ्यांच्या अशा लग्नाच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. आदिती पण अगदी त्यांच्यात रमून गेली होती. पण हा असा बाकीच्यांमध्ये का बसत नसेल हा प्रश्न तिला सतावत होता. दमला असेल मे बी म्हणून तिनं सोडून दिलं. गप्पा मारत मारत चहाचा वेळ झाला. वहिनी म्हणाली, मी ठेवते आदिती चहा, तू बस, नाहीतर अमेयला आवाज दे. ती हो म्हणून रूममध्ये जाते. बघते तर अमेय कानात हेडफोन टाकून मोबाईलमध्ये मूव्ही पाहत असतो. ती त्याला आवाज देते, चहा ठेवलाय, बाहेर या. तो हेडफोन बाजूला करून म्हणतो, आतच आण ना. परत हेडफोन लावतो. ती म्हणते, बाहेर यायचं ना, आम्ही मस्त गप्पा मारत होतो. तो जाऊ दे गं म्हणत परत हेडफोन लावतो. हा का असा इग्नोर करतोय याचा आदितीला प्रश्न पडतो. ती विचारातच बाहेर येत असते. तेवढ्यात वहिनी त्यांचा चहा आणते.
तू बस आतच, अमेयशी बोलत बस. आदिती चहाचा एक कप त्याला देते आणि दुसरा स्वतः घेऊन त्याच्या बाजूला जाऊन बसते. अमेय मूव्ही बघत बघतच चहा पितो. आता मात्र आदितीला राग येतो. एकतर एवढ्या दिवसांनंतर आपण असे निवांत भेटतोय, त्यात हा मूव्ही बघतोय. ती त्याला म्हणते, अमेय हेडफोन काढ. तो म्हणतो का? ते ऐकून तिला अजून राग येतो. ती म्हणते की एक तर एवढ्या दिवसांनी आपण भेटतोय, त्यात तुला अजिबात बोलायला इंटरेस्ट दिसत नाही. काय चाललंय तुझं? मला सांगशील का? माझं काही चुकलं असेल तर सांग, काही राग असेल तर सांग, पण असा अबोला धरू नकोस. हे म्हणत म्हणत आदिती रडू लागली. अमेय, आदिती तू वेडी आहेस का? रडायला काय झालं? काय झालं काय? तुला माझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही का? मी तसं तुला कधी म्हटलो? तुझ्या वागण्यातूनच वाटतं आहे. आता इतके दिवस झाले आपण नीट बोललो नाही, आता वेळ मिळाला तर तू मूव्ही बघतोय. अरे आता आयुष्य पडलं आहे आपल्याला बोलायला. आदिती, अरे पण मला एकटं वाटत आहे ना. तू स्वतःमध्येच राहणार आहेस का? उलट आपण इतक्या दिवसातून निवांत भेटतोय तर एकमेकांना वेळ दिला पाहिजे. अगं आयुष्यभर गप्पाच मारायच्या आहे आता. एकटं वाटत असेल तर ये तू पण मूव्ही बघ, म्हणजे बोर नाही होणार. आदितीला काय रिॲक्ट करावं कळत नव्हतं. काय करावं काय नाही तिला कळतच नव्हतं. ती जरा वेळ पडावं म्हणून बेडवर आडवी झाली. डोक्यात विचार तेच चालू होते. आपल्याच नात्यात तो रोमांस का नाही, आधी नव्हता आणि आता पण नाही, असं का? अमेयच्या मनात नेमकं काय चालू आहे कळत नाही. विचार करत करत तिला झोप लागली. रात्रीचं जागरण आणि त्यात सकाळी लवकर उठलेली, त्यामुळं ती गाढ झोपी गेली. ते डायरेक्ट स्वयंपाकाच्या वेळेला उठली. जेवण बनवताना वहिनी तिला चिडवत होती की आज फर्स्ट नाईट आहे बाबा एका मुलीची. वहिनीच्या चिडवण्यामुळं आदिती अमेयबद्दल जो विचार करत होती तो पूर्ण विसरून गेली. अजून आपण फिजिकली एवढे इन्व्हॉल्व्ह झालो नाहीये, त्यामुळं असेल असं कदाचित, म्हणून ती खुश झाली. करणारा विचार टाकून आजच्या त्यांच्या नाईटसाठी नीट तयार व्हायचं तिनं ठरवलं. सकाळी आदिती समाधानानं उठली. कालच्या त्यांच्या फर्स्ट नाईटमुळं तिला कळालेलं की अमेयचं तिच्यावर प्रेम आहे, नाहीतर त्यानं तिच्यात इंटरेस्ट दाखवलाच नसता. डोक्यातले विचार फ्लश करून आदिती रेडी झाली. सुरू झाला आदितीचा संसार. आदिती त्यांच्या घरच्यांमध्ये पण छान रमलेली. पण परत ऑफिस सुरू झालं. हनीमूनला जायचं होतं पण अमेयला सुट्टी मिळाली नाही म्हणून त्यांनी पोस्टपोन केलेलं. ऑफिस, घर ही जबाबदारी सांभाळताना तिची कसरत होत होती. पण तिला ही जबाबदारी आवडत होती. 15 दिवस झालेले लग्नाला. आदिती अमेयला म्हणाली की मी जवळच्या एखाद्या कंपनीमध्ये स्विच करते. आत्ताचं ऑफिस मला खूप लांब पडतं.
तो म्हणाला, हो प्रिपेअर कर तसं, त्याआधी रेझ्युम बनव. ती लगेच रेझ्युम बनवू लागली. बनवल्यावर तिनं अमेयला दाखवला. ते बघून अमेय म्हणाला, मला वाटलं आदिती तू हुशार असशील, पण तू अगदी मठ्ठ दिसते. ती म्हणाली की का, काय झालं? तो म्हणाला, कसा रिझ्यूम बनवला आहे तू फ्रेशरसारखा, नीट कर ते. ती म्हणाली, नेमकं काय करू? तो म्हणाला, अगं गुगल कर ना, त्यावरून बघ, एक्सपिरियन्स्ड रिझ्यूम तसा बनव. काय तू पण उगाच एवढं पॅकेज देतेय कंपनी तुला, मग तर. काम तरी करतेस की नाही ऑफिसमध्ये? असे एक ना दोन प्रसंग असे झाले की आदितीला कळलं की अमेय तिला खूप मठ्ठ मुलगी समजतो, तिची नीट किंमत करत नाही. पण आदितीनं त्याकडं दुर्लक्ष केलं. आदितीचं मूळ करायचं होतं परत, तर आदिती ऑफिसमधूनच माहेरी गेली. सासू म्हणालेली की आदिती 15-20 दिवस ये जाऊन, तुला पण जरा चेंज. आदिती खूप खुश झाली आणि तिला असंही घरच्यांची खूप आठवण येत होती. घरी गेल्यावर तिनं अमेयला आणि सासूला पोहोचल्याचं कळवलं. त्यानंतर ती इतकी गुंगली की 2 दिवस तिनं अमेयला फोन पण केला नाही. म्हणजे तिच्या डोक्यातून तो विचारच गेला. तिसऱ्या दिवशी तिनं अमेयला फोन केला. अगदी जुजबी बोलून बिझी असल्याचं सांगून अमेयनं फोन ठेवून दिला. आदितीची आई म्हणाली की ह्यांनी अचानक असं 15 दिवसांसाठी कसं तुला पाठवलं? नवीन लग्न झालेल्या सुनेला तर कोणी पाठवत नाही. वहिनी म्हणाली, अहो आदिती मिस करत असेल त्यामुळं पाठवलं असेल, नका विचार करू जास्त. परत दुसऱ्या दिवशी आदितीनं अमेयला फोन केला तर पुन्हा तेच, बिझी असल्याचं कारण सांगून अमेय फोनवर फार बोललाच नाही. या वेळेला मात्र आदितीला राग आला. तिनं त्याला खरोखरीच मेसेज केला, Amey, I really do not know, मला असं का वाटतं तू मला इग्नोर करतोयस? तू माझ्यासोबत असूनही कधीच नसतोस. तू फक्त स्वतःमध्ये असतोस. तुला माझ्याशी फार बोलायला आवडत नाही. तू फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं देत असतोस. एवढाच काय तो आपल्यात संवाद. नवीन लग्न झाल्यासारखा आपल्यात अजिबात रोमांस नाही. तुझ्याकडून मला ती ओढ दिसत नाही. माझ्याबद्दलचं प्रेम तुझ्या डोळ्यात मला दिसतच नाही. तू मला कधीच सहज मिठीत घेत नाहीस, माझ्याशी प्रेमानं बोलत नाही. तू स्वतःहून मला कधी फोन करत नाही. मी फोन नाही केला तरी तुझा येत नाही. तू माझ्यावर जे प्रेम करतो ते मनापासून नाही वाटत. असं वाटतं की ते फक्त शारीरिक गरज भागवण्यासाठी असतं. तुझ्यासाठी कदाचित हे नॉर्मल असेल, पण माझ्यासाठी नाही. इतके दिवस मी तुला वेळ देत होते, पण आता मला हे नाही सहन होत. मी तुझ्यासारखी प्रॅक्टिकल विचार करत नाही. मी इमोशनल आहे. आपल्या मनातील भावना व्यक्त करणारी आहे. मुख्य म्हणजे मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते, कदाचित इतर कोणापेक्षाही जास्त.
पण आता मला तुझं हे मला इग्नोर करणं सहन होत नाहीये. इथे आहे तितके दिवस तरी मी आता वाट बघणार आहे की तू स्वतःहून माझ्याशी कधी बोलतोस. तुला तशी इच्छा तरी होते का की नाही? तुला नाही आवडत तर मीही तुला स्वतःहून डिस्टर्ब करणार नाही. 2-3 वेळा करू की नको हा विचार करून आदितीनं मेसेज सेंड केला. अर्थातच तिचा मेसेज त्यानं रात्री उशिरा वाचला आणि त्यावर असं काही नाही हा मेसेज पाठवला. आदिती सकाळी तिचा फोन चेक केला. त्याचा फक्त असं काही नाही हा मेसेज पाठवला होता. सकाळी आदितीनं तिचा फोन चेक केला. त्याचा फक्त असं काही नाही एवढाच मेसेज पाहून ती तिच्या रूममध्ये खूप रडली. तिला असं वाटत होतं की अमेयचं तिच्यावर प्रेमच नाही, पण तिचं मन अजूनही ते मानायला तयार नव्हतं. रेडी होऊन ती ऑफिसला गेली. पण कामात तिचं अजिबात लक्ष नव्हतं. लंच ब्रेकमध्ये तिनं तिच्या मैत्रिणीकडे मन मोकळं केलं. लग्नाआधीपासून तिला जे वाटत होतं ते, त्याचं आधीचं वागणं, आत्ताचं वागणं, सगळं काही. मैत्रिणीनं तिला समजावलं. तिनं विचार केला की लग्नाला होकार त्यानं दिलेला की तुम्ही? त्याला करायचं होतं पण की नाही हे बघ आधी. तुझ्या सांगण्यावरून तरी असं वाटतंय की त्याला तुझ्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तरी एकदा घरच्यांशी बोल, ते काय म्हणतात. एवढी मोठी गोष्ट तू इतकी लाईटली का घेतली? ती म्हणाली की अगं मला वाटलं त्याला आज ना उद्या वाटेल, कारण आमचं अरेंज मॅरेज आहे. लगेच फिलिंग्स नसतीलच त्याला असं. मैत्रीण म्हणाली हो बरोबर आहे, पण आता बघायला हवं ना. आता लग्न झालंय तुमचं. आदितीला तिचं म्हणणं पटलं. घरी गेल्यावर आदिती मम्मी आणि वहिनीशी बोलली. तिचं बोलणं ऐकून दोघीही विचारात पडल्या. तिची मम्मी म्हणाली की बघूया आपण. परत घरी गेल्यावर तू आम्हाला सांग तो कसा वागतो ते. तसाच वागत असला तर त्याच्या आईवडिलांना विचारू. माझ्या एकुलत्या एक मुलीला हे काय दाखवतोय देवा. असं काही नसू देत. म्हणून आई रडू लागली. वहिनी म्हणाली, आई तुम्ही शांत व्हा. आदू मला सांग, तुम्ही ते सगळं करता ना, मग त्याला तुझ्यात इंटरेस्ट नसता किंवा त्याचं बाहेर कुठे काही असतं तर त्यानं तुला हात पण लावला नसता. आदिती म्हणाली हो ते आहेच, पण त्याचं बाकीचं वागणं, अजिबात फोन न करणं वगैरे. वहिनी म्हणाली की तू परत घरी गेली की त्याला ऑब्झर्व कर, मग आपण ठरवूया पुढे काय करायचं आहे ते. दोघींना पटलं. वहिनी म्हणाल्या, आई तुम्ही सहज आदूच्या सासूला फोन करा, विचारा अमेयचं काय चाललंय वगैरे आणि त्यांना जेवायला बोलवा.
दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी फोन केला आणि आज रात्री घरी जेवायला बोलावलं. अमेयची आई म्हणाली, अहो तिला घ्यायला येऊ तेव्हा येऊच की. पण आदितीची मम्मी म्हणाली, अहो तेव्हा तर याच, पण आत्ताही या, तेवढंच बोलणं बसणं होईल आपलं. त्या नाहीच म्हणत होत्या, पण आदितीच्या मम्मीनं खूप फोर्स केला, मग त्यांना हो म्हणायला लागलं. आता त्या संध्याकाळची वाट पाहू लागल्या. संध्याकाळी काय काय करायचं, काय बोलायचं हे त्यांनी आधीच ठरवलं. संध्याकाळी ते आले, पण अमेय दिसत नव्हता. दरवाजाकडं नजर लावून बसलेल्या आदितीला अमेयची आई म्हणाली की त्याला ऑफिसमध्ये काम आलंय, त्यामुळं यायला नाही जमलं त्याला. वहिनी म्हणाली, आदू तुला सांगितलं असेल त्यांनी तर आम्हाला सांगायचं ना, आम्ही वाट पाहत होतो त्यांची. ती म्हणाली की मला काहीच बोलले नाहीत ते, खरं तर आमचा फोनच नाही इकडं आल्यापासून. हे बोलल्यावर अमेयच्या आईची खाली गेलेली नजर वहिनीनं पटकन हेरली. वहिनी म्हणाली, काहीही काय आदू. ती म्हणाली, खरंच गं वहिनी. अमेयची आई म्हणाली, अगं ऑफिसमध्ये खूप काम लागलंय त्याला, घरी पण लवकर येत नाही, नाहीतर तुला माहीत आहे पप्पांना उशिरा घरी आलेलं चालत नाही. आदितीचा खूप हिरमोड झालेला. अमेयची आई पण जास्त बोलत नव्हती. काहीतरी बिघडलंय असं वहिनीला सारखं वाटत होतं. जाताना वहिनी मुद्दाम म्हणाली की आदिती जातेस घरी की थांबतेस? आदिती काही बोलणार याआधी अमेयची आई पटकन म्हणाली की राहू द्या हो, सारखं माहेरी जायला मिळणार नाही परत, एवढे दिवस थांबायला तर अजिबात नाही. वहिनीला ते जरा खटकलंच. एवढं सुनेच्या माहेरी आल्यानंतर सुनेला न घेऊन जाताच चालले. त्यांच्या या भेटीनं फार काही हाती आलं नाही. आता आदू घरी गेल्यावर अमेय कसा वागतोय हे याची वाट पाहण्याशिवाय काही ऑप्शन नव्हता. एवढ्या दिवसात अमेयचा एकही कॉल आला नाही, त्यावरून हे कळतच होतं. आदूच्या घरच्यांचा पण कॉल त्यानं घेतला नाही. बिझी असल्याचा मेसेज पाठवून दिला. त्याच्या आईबाबांना विचारलं की ती सांगायचे की तो खूप बिझी आहे. 15 दिवस झाले. आज आदिती घरी जाणार होती, पण सकाळीच अमेयनं तिला मेसेज केला की मी परत नेदरलँड्सला चाललोय, 6 महिने, आज दुपारी निघतोय, सॉरी खूप कामात होतो, मी तिकडं पोहोचलो की तुला फोन करतो. तो मेसेज पाहून ती खूप चिडली. तिनं सासूला फोन केला की हे नेदरलँडला चालले. त्या म्हणाल्या, अगं हो, अचानक पाठवतायत त्याला, आम्हाला पण कालच कळलं आणि आम्ही गावी चाललो, मी आणि तुझे पप्पा, इकडं वहिनी आणि तुझे जेठ असतील, त्यांच्यात राहण्यापेक्षा तू तिथेच राहा अजून काही दिवस, आम्ही तुला आल्यावर घ्यायला येऊ. आदितीला काय करू काही कळत नव्हतं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. तो भाग बघायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कथा आवडत असेल तर लाईक करा. Thank you.